devendra fadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्यानं शरद पवारांचा रेकॉर्ड ते मागं टाकतायत, अशी नुकतीच एक बातमी वाचली. पण दादांचा वादा अजितदादांचा उपमुख्यमंत्री पदाचा रेकॉर्ड ब्रेक करायला भल्या भल्यांच्या तोंडाला फेस येईल. होय, अजित अनंतराव पवार आज चक्क एकदा दोनदा नव्हे तर तब्बल सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. महाराष्ट्राच्या सोडा, देशाच्या राजकीय पटलावर तब्बल 6 वेळा उपमुख्यमंत्री पद मिळवणारे अजितदादा तसे पहिलेच राजकारणी. मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नांनी धुमसत असणारी अजितदादांची राजकीय महत्वाकांक्षा पब्लिक पासून लपून राहिलेली नाहीये. मात्र तरीही मिळेल त्यात समाधान मानणाऱ्या दादांचा स्वॅगच जरा वेगळा आहे. थोड्या ना खुशीनेच म्हणा, पण अजितदादा फिरून फिरून उपमुख्यमंत्री पदापाशीच नेमकं का घुटमळतायत? येणाऱ्या काळात दादांना मुख्यमंत्रीपद मिळण्याचे काही चान्सेस वाटतायत का? उपमुख्यमंत्री पदाच्या रेकॉर्डची नेमकी हटके स्टोरी काय आहे तेच पाहूयात आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आता कदाचित काहींना माहिती पण नसेल, पण उपमुख्यमंत्री पद असं कुठलंही पद भारतीय राज्यघटनेत अस्तित्वात नाहीये. त्याला संविधानाच्या चौकटीचा कुठलाही आधार नाहीये. मात्र मुख्यमंत्री म्हणून निवड झाल्यानंतर क्रमांक 2 आणि क्रमांक 3 चा नेता दुखावला जाऊ नये, त्याला एक राजकीय पत राहावी म्हणून उपमुख्यमंत्री पद तयार झालं. महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री पदाची परंपरा 1978 पासून सुरू झाली होती. नाशिकराव तिरपुडे हे महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री. आर आर पाटील, छगन भुजबळ या राष्ट्रवादीतील नेत्यांनी उपमुख्यमंत्री पदाची कमाल सांभाळण्याचं काम केलं होतं. मात्र त्यानंतर ajit pawar यांची राज्याच्या राजकारणात एंट्री झाल्यापासून त्यांनी तब्बल 6 वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत नवा रेकॉर्ड स्वतःच्या नावावर करून घेतला. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीच्या मागे पळता पळता बारामतीच्या अजितदादा पवार हे सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्री बनले. सुरुवातीला काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारमध्ये ते सुरुवातीला 2 वर्ष उपमुख्यमंत्री राहिले. वादग्रस्त वक्तव्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. मात्र काही दिवसातच पुन्हा एकदा ते दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पदावर ठाण मांडून बसले. त्यांचं सर्वाधिक चर्चेत राहिलेलं उपमुख्यमंत्री पद हे मात्र पहाटेचं. अगदी भल्या पहाटे राष्ट्रवादीच्या काही आमदारांना सोबत घेत अजितदादांनी फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत सरकार स्थापन केलं. मात्र अवघ्या 72 तासात हे सरकार कोसळलं. त्यानंतर झालं गेलं विसरून महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातही मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. खरं तर शिवसेना फूट पडल्यानंतर शिंदे फडणवीस सरकार बहुमतात होतं. ajit pawar विरोधी पक्षनेते म्हणून प्रभावी काम पाहत होते. मात्र कुणाच्या ध्यानीमनी नसताना ajit pawar त्यांनी यावेळेस पक्षावरचा क्लेम करत घड्याळ चिन्ह, राष्ट्रवादी नाव हे सोबत घेत शिंदे फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. युतीची महायुती झाली. त्यानंतर पुन्हा एकदा ajit pawar उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत.
पृथ्वीराज चव्हाण, uddhav thackeray, एकनाथ शिंदे आणि आता devendra fadnavis या मुख्यमंत्री पदांच्या कार्यकाळात त्यांच्या नेतृत्वाखाली अजितदादांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिले. त्यामुळं प्रत्येक पक्षातील मुख्यमंत्री पदाच्या हाताखाली काम करणाऱ्या अजितदादांच्या नशिबी मात्र मुख्यमंत्री पद काही केल्या येत नाहीये. अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे दादा, उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन पुन्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे दादा, फडणवीसांसोबत जाऊन पुन्हा 72 तासात माघार घेत ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करणारे दादा, विरोधी पक्षनेते पदावर असतानाही डायरेक्ट पक्ष फोडून विरोधकांच्या मांडीला मांडी लावून उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिलेले दादा आता सलग सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होत आहेत. दादांचा हा रेकॉर्ड मोडणं आता खरंच अवघड असलं तरी आपल्या नावावर असा रेकॉर्ड असावा अशी कुठल्याही राजकीय नेत्याची अपेक्षाही नसावी. त्यामुळं उपमुख्यमंत्री पदाच्या चक्रव्यूहात अडकून गेलेल्या अजितदादांच्या नशिबी भविष्यात तरी मुख्यमंत्रीपद येणार का? तुम्हाला काय वाटतं? अजितदादांच्या या नव्या रेकॉर्डबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.